शिक्षकांच्या बदलीने मुलांना अश्रू अनावर. शिक्षक म्हणजे अशी व्यक्ती जी ज्ञान, कौशल्ये, मूल्ये किंवा क्षमता शिकवून इतरांना मदत करतो. ते औपचारिक आणि अनौपचारिक पद्धतीने शिक्षण देतात, विद्यार्थ्यांना शिकवण्यास मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या सामाजिक व भावनिक विकासात मदत करतात. शिक्षकांचे काम केवळ शिकवणे नसून ते विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारे आणि जबाबदार नागरिक बनवणारे एक महत्त्वाचे पद आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडी रायतळ येथे कार्यरत अण्णाराव केसाळे यांची प्रशासकीय कारणाने रिसोड तालुक्यातील धोडप येथे बदली झाली. 2018पासून केसाळे गुरुजी जिल्हा परिषद शाळा वाडी रायतळ येथे कार्यरत असून त्यांना दिनांक 9 सप्टेंबर रोजी शाळेवरून कार्यमुक्त करण्यात आले. मुलांना ही बातमी समजल्याने 9 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता गुरुजी आपणास सोडून जात आहेत या भावनेतून मुलांना अश्रू अनावर झाले. येथे कार्यरत असताना केसाळे गुरुजी यांनी मुलांना खूप लळा लावला. गावातील प्रत्येक पालकांशी त्यांचा संपर्क असायचा. शिवाय शाळेतील विविध उपक्रम साजरे करताना गुरुजींचे योगदान असायचे. आपले कर्तव्य पार पाडत असताना BLO म्हणून त्यांची या ठिकाणी उत्कृष्ट कार्य राहिले. गेल्या 7 वर्षापासून या ठिकाणी सेवा देत असताना प्रशासकीय बदलीमुळे आज त्यांना कार्यमुक्त करण्यात आले आहे. आपल्या लाडक्या गुरुजींना निरोप देत असताना शाळेतील विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. काही विद्यार्थ्यांनी तर अक्षरशः हंबरडा फोडला. शिक्षकांची बदली झाल्याचे कळताच विद्यार्थ्यांना जणू आपल्या परिवारातील एक सदस्य आपल्याकडून दूर जात असल्याचा भास यावेळी झालाचा असल्याचे दिसून आले. सद्यस्थितीत मुलांच्या अश्रू अनावर झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून सदर शिक्षकाच्या कार्यप्रणाली आणि कार्यक्षमता व विद्यार्थ्यांसोबत असलेला सुसंवाद याबाबत कौतुक केले जात आहे.
रडू नये सर, आपल्या इथं कोण आहे ना?
सर्वजण आपण इथे जाऊ.
आपण तुमच्या सगळं तुम्हाला पूर्ण विद्यार्थी नेऊ आपण तिथे.
आपण तिथे जाऊ.
सगळे लेकरं नेऊ.
आम्ही
गाडी चला आणि तुम्ही तिथं संदेश सांगा आम्हाला सर पाहिजे. रिसोड.